सोळा, साडे सोळा, सतराशे, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे तुझं नाही भाऊ, अठराशे, सव्वा अठराशे, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार पंचवीस, पन्नास, दोन हजार पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये बीपीकर.
हेलो. हाँ, बोलिए ना, फोन लगाए थे.
अरे जास्त दिला माने मिडियम येते. एक हजार
नऊशे, हजार, एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सोळा, सोळाशे रुपये बकरे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये बीपीकर.
साडे अकरा मान तेराशे मान सोळाशे कर दोन हजार
हे दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस.
सव्वा बावीस पावणे तेवीस. अय वजन काय वजन
अ, माले जोड दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये,
एकवीस एकवीस बावीस बावीस साडे बावीस. ए तुझा जमाना काय येऊन गेल्या काय त्याला ते बोलत नाही ना. देऊन टाक त्याला, त्याला ते माणूस मोडला आला की त्याने
सव्वा तेवीस हजार रुपये, दोन हजार रुपये पीपीकर. हे एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदाशे, पंधराशे, पंधराशे रुपये पीपीकर.
बारा तेरा चौदा चौदा सोळा सतरा अठरा
हे पंधरा, सोळा, सतरा, अठराशे रुपये पीपीकर. अठराशे, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस, पन्नास रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये व्हीएस कर.
कर बावीसशे एकवीस
पंचवीस, पन्नास, एकवीस, सव्वा नाही गोणे घ्या, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीस, साडे बावीस, बावीसशे पन्नास, बोलत का, बावीसशे पन्नास रुपये बघ, पंच्याहत्तर रुपये, बावीसशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये. काय मार्क लावायचे? दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये देऊ का रे?
सव्वा बावीस कर मानशे जमदार लवकर हवामान दाखवतो.
सव्वा तेवीस, सव्वा तेवीस,
वीस चला.
हा म्हणला, सव्वा तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, वीस, सव्वा बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये, अरे साडे बावीसशे रुपये, पावणे तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये व्हेस कर.
पाचशे सहाशे
हे पाचशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, पावणे आठशे रुपये, पावणे आठशे रुपये एन कर.
साडेसातशे.